लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai तील अटल सेतूवरून गेल्या काही महिन्यात अनेक लोकांनी जीव देण्याचा प्रयत्न केला, काहींनी आयुष्य संपवलंय. असाच एक थरार काल शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडलेला आहे. महिलेनं उड्डाणपुलावरून उडी मारत टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र कॅब ड्रायव्हरच्या प्रसंगावधानामुळे आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे तिचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. Mumbai ते नवी Mumbai असा मार्ग जोडणारा अटल सेतू पुलाचं काही दिवसांपूर्वी जल्लोषात उद्घाटन झालं. मात्र त्यात अटल सेतू पुलावरून उडी मारून एका महिलेनं जीव देण्याचा प्रयत्न केल्यानं मोठी चर्चा घडू लागलेली आहे. या महिलेच्या केसामुळे तेथील कॅब ड्रायव्हरच्या प्रसंगावधानामुळे तिचा जीव थोडक्यात वाचलाय. त्याने तिला पकडून ठेवलं. तेवढ्यात काही सेकंदातच पोलिसांचे पथक देखील त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी रेलिंगवर चढून जीव धोक्यात टाकत प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्या महिलेला अखेर वाचवलं आहे. याच घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होत असून त्याची चर्चा सुरू आहे. Mumbai तील अटल सेतूवरून उडी मारून जीव देण्याच्या घटना गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. काही महिन्यांपूर्वीच दादरमधील एका डॉक्टरांना तसेच त्यानंतर एका बिझनेसमॅननं देखील अटल सेतूवरून उडी मारून आयुष्य संपवलेलं होतं. अशीच एक घटना शुक्रवारी काल सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आलेला असून मन विचलित करणारा आहे. संबंधित महिलेचं नाव रीमा पटेल असून ती छप्पन्न वर्षांची आहे. रीमा ही मुलुंड येथील रहिवासी आहे. शुक्रवारी तिने कॅब बुक केली आणि अटल सेतूवरून पोहोचल्यावर ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितलं. त्यानंतर ती उतरून रेलिंगच्या पलीकडे जाऊन उभी राहिली. हा सर्व प्रकार कॅब चालकानं पाहताच तो तातडीनं कारमधून उतरला आणि प्रसंगावधान राखत त्याने महिलेला धरून ठेवलं. अटल सेतूवर ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आलेले असल्यानं कंट्रोल रूमच्या अधिकाऱ्यांना ती महिला दिसली आणि त्यांनी तातडीनं पेट्रोलिंग टीमला सूचना दिली. सूचना मिळताच लागलीच चार कर्मचाऱ्यांनी त्या दिशेनं धाव घेतली. त्या अधिकाऱ्यांची कार तेथे पोहोचताच त्या महिलेनं समुद्रात उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण तिथे उभ्या असलेल्या कॅब ड्रायव्हरनं तिचे केस पकडून तिला धरून ठेवले आणि तिचा हातही पकडला. त्यानंतर गाडीतून उतरून चार ते पाच पोलिसांनी धाव घेत त्या महिलेला कसेबसे वर खेचून तिचे प्राण वाचवले. महिलेला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्यासाठी ते अधिकारी स्वतः रेलिंगवर चढले होते आणि त्यांनी स्वतःचा जीवही धोक्यात टाकलेला होता. त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून त्या महिलेला अगदी थोडक्यात वाचवलं आहे. त्यांच्या शौर्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. वाहतूक पोलीस कर्मचारी ललित शिरसाट, किरण मात्रे, यश सोनवणे, मयूर पाटील या चौघांनी महिलेचे प्राण वाचवले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.